हा त्रास तुम्हाला किती दिवसापासूनचा आहे?
सरासरी एक.
हाय फ्रेंड्स, मी आपला मित्र गजानन कापसे, न्यूरोथेरपिस्ट. तर आज आपल्याकडे संगीता मिलिंद नगराळे या डोम्यावरून पेशंट आलेले आहेत. त्यांना MRI report काढली आहे त्यांनी आणि त्यांना disc dehydration diffuse bulge L3 L4 5 दाखवला आहे. तुम्ही MRI बघू शकता. तर त्यांना विचारूया त्यांना काय त्रास होता. काय नाव आपलं?
संगीता मिलिंद नगराळे.
कुठून आलात?
डोमा.
डोमा. आणि काय त्रास होता?
त्रास म्हणजे असं चालणं वगैरे होत नव्हतं आणि उभं पण राहणं होत नव्हतं.
हां हां. अच्छा. किती दूरपर्यंत चालू शकत होते तुम्ही?
सरासरी 5 मिनिट.
5 मिनिट चालल्यानंतर मग तुम्हाला बसावं लागेल.
हो, नंतर बसायला लागतो.
बरं. हा त्रास तुम्हाला किती दिवसापासूनचा आहे?
सरासरी एक वर्ष झाला आणि आता जास्त म्हणजे ऑगस्ट महिन्यापासून झाला त्रास हा झाला जास्त.
ऑगस्ट महिन्यापासून तुम्हाला जास्त होत आहे.
जास्त होत आहे. हां.
ओके. आणि हा बेल्टचं काय?
बेल्ट म्हणजे पहिल्यांदा दवाखान्यात गेली तेव्हाच डॉक्टरांनी दिला बेल्ट आणि दिवसभर लावून राहायचं सांगितलं होतं. आता मी थेरपी करत आहे तुमच्याकडे, तेव्हापासून मी काही बेल्ट वगैरे लावत नाही.
म्हणजे बिना बेल्ट लावल्यानं तुम्ही आता सर्व कामं वगैरे करू शकता, हिंडू फिरू शकता.
हां, सर्वच कामं करतो मी. हो.
ओके. तर मित्रांनो, या पद्धतीने डॉक्टरांनी बेल्ट रिकमेंड केला होता आणि आता हा बेल्ट लावायची गरजच पडत नाही.
नाही लावत आहे, गरज नाही. बिना बेल्टने सर्व कामं करते आता.
Very good. आता किती दिवस झाले तुम्ही इथं ट्रीटमेंट घेऊन राहिले?
आज 27 दिवस झाले.
27 दिवस झाले. आणि ट्रीटमेंट घेतल्यानंतर आता काय फरक वाटतोय तुम्हाला?
खूप चांगलं वाटत आहे आता.
आणि जे तुम्हाला जो 5 मिनिटात बसायला लागले, आता डिस्टन्स वाढला, किती पर्सेंट वाटतंय तुम्हाला आराम झाल्यासारखं?
हो, 80%.
80% आराम झाल्यासारखं वाटतंय. आणि यांच्यामुळे जो तुम्हाला त्रास व्हायचा, आता तुमचं म्हणणं काय आहे की याला किती पर्सेंट आराम वाटतंय?
80-90% वाटत आहे. म्हणजे त्यांच्या पहिल्या आपण जे दवाखाने
अच्छा. हां.
केले, हिंडलो आपण, पण त्या दवाखान्यानुसार औषधी वगैरे तात्पुरता फायदा वाटत होता, परंतु पुरेपूर नाही का, म्हणजे औषधी सरली की पुन्हा जशाचं तसंच वाटत होतं.
हो. हो. हो.
आणि जेव्हापासून तुमच्याकडे आम्ही आणलं, माहिती झाली की गजानन कापसे shankarpurला आहेत बा, तर अशी माहिती झाल्यामुळं मग आम्ही तुमच्याकडे आणल्यापासून 2-3 दिवसापासून थोडा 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 फायदा होत आहे. तर आता म्हणजे 80-85% फायदा आहे. आता ते चालू शकते, अर्धा किलोमीटर जागा आणि घरी कामधंदे करू शकते.
हो.
आता सर्व घरचे कामं वगैरे नाही का तेच करते. आता पहिलं करत नव्हते.
तर मित्रांनो, आधी ह्या म्हणजे शेतकरी वर्गातून आहेत, भरपूर मेहनत करणारे आहेत, परंतु त्यांना डिस्बल झालं होतं, जेणेकरून त्यांचं चालणं फिरणं बंद झालं होतं. हातापायाला हात इथे पायाला मुंग्या यायच्या, मोंदरा यायचा आणि पूर्ण शरीर असं जडजड आणि कंटिन्यू ठणकत राहायचं.
पायाला मुंग्या होत्या.
म्हणजे त्यांना जसं कमरेपासून तर पूर्ण पाय भारी व्हायचा आणि ठणकत राहायचा, बरोबर?
बरं.
आणि आता ते ठणक कमी झाली आहे, चालता फिरता येत आहे.
हो. हो.
तर मित्रांनो, ज्यांना कुणाला आणि डॉक्टरांनी तुम्हाला ऑपरेशन सांगितलेलं,
हा, पहिल्यांदा सांगितलं.
डॉक्टरांनी यांना ऑपरेशन सांगितलं होतं आणि ह्या विदाऊट ऑपरेशन कमीत कमी म्हणजे जे 5 मिनिटातच यांना दुखणं यायचं ते आता कमीत कमी अर्धा एक घंटा
हो, उभी राहू शकते, चालू शकते.
राहू शकते, चालू शकते आणि मेन म्हणजे ते आपलं कामं सुद्धा करू शकत आहेत. आणि गेल्या 27 दिवसापासून ह्या इथे चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट घेऊन राहिलेले आहेत. तर ज्यांना कुणाला या पद्धतीने कमरेचा म्हणा, Saytikaचा म्हणा किंवा मणकेविषयी कुठला जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही shankarpurला येऊन चांगल्या पद्धतीने आपला बिना ऑपरेशन उपचार करू शकता. दिलेल्या ट्रीटमेंटने तुम्ही सॅटिस्फाईड आहात?
ठीक.
समाधान वाटतंय तुम्हाला?
ओके.
धन्यवाद.